भ्याड ड्रोन हल्ले करणाऱ्या पाकवर भारताचा जोरदार प्रतिहल्ला. पाकिस्तानमधील रावळपिंडी शहर स्फोटांनी हादरलं. तसंच पाकमधील 3 एअरबेस भारतातील लष्कराकडून टार्गेट. पाकिस्तानचं संपूर्ण हवाई क्षेत्र दुपारी 12 वाजेपर्यंत बंद. पाकिस्तान विमानतळ प्राधिकरणाची घोषणा. एअरबेसवरील हल्ल्यानंतर पाककडून खबरदारी. पाकिस्तानी सैन्याकडनं पुन्हा एकदा भारतीय नागरी वस्त्या लक्ष्य. बारामुल्ला ते भुज 26 ठिकाणांवर पाकचा ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न. भारताच्या S-400ने पाकचे सर्व ड्रोन हल्ले परतवून लावले. पंजाबच्या फिरोजपूरमध्ये पाकिस्तानकडनं नागरिकांवर ड्रोनद्वारे हल्ला. पाकच्या हल्ल्यामध्ये एक कुटुंब जखमी. श्रीनगर विमानतळाजवळ पाकिस्तानकडून हल्ल्याचा प्रयत्न. प्रवाशांना सुरक्षित स्थळी हलवलं. IMFकडनं पाकिस्तानला 8,500 कोटींचं कर्ज मंजूर, तर पाकिस्तान निधीचा भारताविरोधात गैरवापर करण्याची शक्यता असल्यानं भारताने कर्ज देण्यास केला होता विरोध. तिन्ही सैन्यदलाच्या प्रमुखांसोबत पंतप्रधान मोदींची बैठक. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवालही उपस्थित. पाकच्या कुरापतींविरोधात रणनीतीवर चर्चा. पाकिस्तानकडून भारतावर हल्ल्यासाठी तुर्की बनावटीच्या 300 ते 400 ड्रोनचा वापर. सर्व ड्रोनचा हवेतल्या हवेत खात्मा. परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेतली माहिती. भारताने प्रतिहल्ला करू नये यासाठी पाकिस्तानकडनं नागरी विमानसेवेचा ढालीसारखा वापर. त्यामुळे भारताने संयम दाखवला. भारतानं पुराव्यासकट पाकिस्तानला उघडं पाडलं. पाकिस्तानकडून भारतातली धार्मिक ठिकाणंही लक्ष्य. गुरुद्वारा, मंदिर, चर्च यांच्यावर हल्ले. कंगावाखोर पाकने हातवर केल्याची परराष्ट्र सचिवांची माहिती. देशातील 32 विमानतळांवरील उड्डाणं 15 मे पर्यंत बंद राहणार. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारचा मोठा निर्णय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.